आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Mumbai महामार्गावर राजुर फाटा येथील करिश्मा धाब्याजवळ आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास दोन कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात 5 जण गंभीररित्या जखमी झाले. धडक झाल्यानंतर एक कार थेट टायरच्या दुकानात घुसली. या अपघातात 4 जण जखमी झाले असून त्यात एक जण गंभीर जखमी आहे. जखमींना नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या मोफत रुग्णवाहिकेने तात्काळ घटनास्थळी दाखल होत पोलिसांच्या मदतीने पुढील उपचारासाठी वाडीवरे येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. जखमींची नावे संजय एकनाथ मेदडे वय 36, समाधान संपत मेदडे वय 31, ज्ञानेश्वर काळू धात्रक वय 41, काशीनाथ सांगळे वय 45, लहानू संदीप बागुल वय 47, राहणार मोडाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.